कुस्तीसाठी अहोरात्र झटणारं व्यक्तिमत्व सन्माननीय शरदभाऊ लाड आज शिवाजीनगर कडेगाव कुस्ती मैदानात आणि मातीशी नाळ निगडीत असलेले, मातीवरती प्रचंड श्रद्धा असलेले हे व्यक्तिमत्व आज खाली बैठक घेऊन हे कुस्ती मैदान पाहतोय आपण. बघूयात. गे मायभू तुझे मी फेडीन सांग पांगसारे आणीन आरतीला हे चंद्र सूर्य तारे, या वक्तीप्रमाणे सन्माननीय शरदभाऊ लाड या ठिकाणी मातीशी निगडीत असलेलं व्यक्तिमत्व. सर्व पैलवान या ठिकाणी त्यांना नतमस्तक होत आहेत.
ताबडतोब तयार करून आत या. पोस्टरवरल्या कुस्त्या ठरल्याप्रमाणे सगळ्यांनी यायचंय. दोनच मिनिटानंतर परत कुस्ती कुस्ती घेणार नाही. भारत पवार कपडे काढून तयार व्हा आणि मैदानात या. तुमची कुस्ती लावली जाईल, बाकीचं कोण येईल नाही येईल तर नाही लावली जाणार. धन्यवाद सरपंच. रणजित राजमाने आलाय का? रणजित राजमाने आलेल्याची नोंद परत चला.
वसाद. हो हो हो.